नमस्कार आजी.
नमस्कार भाऊ.
नाव काय आपलं?
नाव राधाबाई चौगले.
राहणार?
राहणार विटा, सांगली विटा.
अच्छा, सांगली विटाचं. भरपूर काही गोष्टी आहेत तुम्ही विकाय आणलेल्या आहेत. काय काय आपल्याला दाखवा.
होय, ही खलबत आहे दगडी आणि ही जात आहे दगडाचं.
अरे बापरे.
दगड जातं कितीला?
हा, याचं 1200 रुपये.
हा.
हे पाटावर वंटा आहे 900 रुपये.
हा.
आणि ही जात 700 रुपयाला आहे.
700 रुपयाला जातं.
हा, काळ्या दगडाचा.
अच्छा.
ही पळपूट आहे काळ्या दगडाचं, सान सान.
पळपूट. अच्छा.
हे पाटावर वंटा आहे बारका छोटावाला,
अरे वा, छोटा.
हा कितीला?
850 रुपये.
850 रुपयाला.
आणि मोठा खलबता 1400 आहे यासला, 1400.
1400 रुपयाला.
आणि हे जात 1400ला आहे कुरुंदाचा.
आता एवढं जातं आपण कुठे वापरू शकतो?
काय तर आपल्या घरात लक्ष्मी म्हणून नेतात
हा, शोसाठी.
शोसाठी किंवा
शेवसाठी. ही मार्बलचं गिरण्याचं आहे पळपूट, 750 रुपये, 10 इंचे.
किती इंच आहे हा? अरे वा,
10 इंची 750 रुपयाला.
10, हा 750.
पुरा वन पीस आहे ना?
हा, ही 8 इंच आहे, 450.
आपण जातच काय पण.
नाही नाही, मार्बलचं पळपूट आहे, पळपूट आहे.
अच्छा, मार्बलचं पळपूट आहे. अच्छा,
हे आहे आपलं 850 रुपयेचा पळपूट, मार्बलचाच.
850 रुपयाला पळपूट. हा, आता एक खलबत्ते आहेत छोटे छोटे.
हे छोट्या खलबत्त्याचं 250 आहे,
हा, हे पण हे कशाचं आहे?
मार्बलचाच आहे.
मार्बल.
ही 400 आहे, मार्बलच आहे.
हा,
हे पण मार्बलच आहे, 550.
550 रुपयाला.
आणि या दगडी 550ला आहे दगडीचा कुंडी, गोल खलबत्ता म्हणायचं
अच्छा. हा,
अरे वा.
याला. आणि याला 550, 650चा आहे. हा, दगडाचंच आहे.
650 रुपयाला. हा,
हे 800 रुपयाला आहे.
800 रुपयाला.
हा, दगडाचा
अच्छा, भरपूर काही गोष्टी आहेत तुमच्याकडे इकडे.
भरपूर आहे. काळ्या दगडाचं जात आहे मोठं, पाटावर वंटा मोठा आहे.
हा. हा,
माझे आपल्या कारखाना कुठे आहे?
आमचं कारखाना तिकडे विट्याला.
अरे मग तिकडून तुम्ही सगळं घेऊन येता इथे मुंबईमध्ये?
होय, मुंबईमध्ये घेऊन येतो टेम्पो करून.
अच्छा, आणि कुणाला हवं असेल तर तुम्ही पाठवून देऊ शकता.
होय होय
आणि कुणाला कस्टमाइज हवं तर कस्टमाइज म्हणजे नाही का बनवून आकाराने आपल्या हिशोबाने तसं पण करून देऊ शकता तुम्ही.
होय होय, माहित आहे, मागून देतो. ही मोठी देतो.
अरे बापरे.
हे काय आहे?
हे तुळस तुळस हे 32,000च आहे.
तुळस. मोठी तुळस कितीला आहे? 32,000ला. आणि छोटी?
छोट्याचं 15,000 आहे. हे 13,000 आहे.
आणि हे स्वस्तिक?
हे सुस्तिकाचं 45 आहे.
अच्छा.
स्वस्तिक 45,000ला.
आणि ओम?
त्याचं ओमचं आहे 35,000.
अरे वा.
हे ओमाचं सांगितलं 40,000.
इकडे ओम 40,000 रुपयाला. हे कासव
हा, कासव धरून सगळा.
कासव? अच्छा अच्छा अच्छा, कासवरचं ते.
हा, खालचा आहे तो तळाचा,
हा,
अच्छा अच्छा
त्याचं 30,000 आहे.
ते 32,000ला.
दगडाचीच आहे सगळं आमचं.
आणि इकडे आहे ना पाटा आहे मोठा.
मोठ्या पाट्याचं 1800 आहे याचं वरवंटन पाटा.
हा, आता पाठीमागे तिकडे
तिकडं काय नाही, हेच आहे मला.
ते मोठा मोठा जात आहे तिकडे.
मोठं जातच नाही, हेच मोठं आहे.
अच्छा अच्छा.
हे बघ इथं 3,500.
अच्छा, आतमध्ये 3,500 रुपयाला.
हा,
अरे वा.
अच्छा,
मोठ्या जात्याचं त्याचं 3,000 आहे.
आजी, हा हे कोणता आहे? हा कोणता दगड आहे?
कुरुंद कुरुंद आहे कर्नाटकातला, दगडाचं
कर्नाटकचा आहे.
कर्नाटकचा स्पेशल.
1200 रुपये बा. हे बघ दगडाचं आहे.
अरे
हे बघ, सगळ्या दगडाचीच आहे.
आजी, तुम्ही स्वतः बनवताय सगळं?
स्वतः बनवतो आम्ही, मिशनवर, हातावर.
प्रभू प्रसाद दगडे हस्तकला केंद्र, विटा.
विटा.
आणि काय पाठीमागे नंबर दिलेला आहे, अर्जुन चौगुले.
हा.
अच्छा. आणि मला सांगा, काही मंदिरांना जे हे लागतं?
हात कला. ते पण दगड, मंदिर पण बांधून देते दगडाची.
अच्छा, कोरीव काम पण तुम्ही करता?
होय, कोरी, हत्ती, महादेव पिंड, नंदी, सगळं पाहिजे ते वस्तू.
हत्ती, नंदी,
सगळ्या सगळ्या देवाच्या मूर्त्या.
अच्छा, शिवलिंग पण बनवलेलं आहे.
सगळं सगळं ती बनवूनच इकलाय.
आणि तिकडे ते मशाला असलेलं त्याला काय बोलतात?
ते मिशन मोठा आहे दगड कापायचा.
नाही, ते जाळ करतात त्याला काय बोलतात?
त्याला काय म्हणतात बाबा बरं?
पण ते नाही, त्याला काहीतरी वेगळं नाव आहे, दीपमाला.
हा, दिकमल.
दीपमाला जे आहे.
दगडाच आहे.
हा, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केल्यानंतर सगळं बनवून दिलं जाईल.
दवाई
आणि आज 2 दिवसापुरत्या तुम्ही मुंबईमध्ये आहात, एनी टाइम विटा, सांगलीमध्ये तुम्ही असताल.
विट्यातच असतो, सांगली.
तुमच्याकडून ऑर्डर हा, तुमचं काय घ्यायचं आहे?
वर्षातनं एकदा येतो. दादरला येतो.
दादरला येता, अच्छा.
त्या वाशीला येतो, मग ठाण्याला येतो, कल्याणला येतो.
म्हणजे एक्झिबिशन करता. एनी टाइम मंडळी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला भेटून जाईल विटा, सांगली. धन्यवाद आजी.
धन्यवाद.